नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला एक नाश्त्याचा एकदम सोपा पदार्थ आणि पटकन होणारा आणि टेस्टी असा एक पदार्थ तुम्हाला म्हणजे तिखटा मिठाचा शिरा दाखवणार आहे. आता शिरा म्हटलं की साधारणपणे आपल्या डोळ्यासमोर पटकन गोडाचा शिराच येतो, पण हा हळद घालून तिखटा मिठाचा शिरा असंच आपण याला म्हणायचं आहे. तर तो अतिशय उत्कृष्ट होतो आणि आता तो कसा करायचा हे मी तुम्हाला आता दाखवते. आता आपण तिखटा मिठाचा शिरा करतोय, त्यासाठी मी इथे दोन वाट्या रवा घेतलाय आणि हा रवा आपला साधा नेहमीचा रेग्युलर जो असतो तोच आहे. मुद्दामून बारीक किंवा जाडा असा घ्यायचा नाही, रेग्युलर जो आपण रवा आणतो दुकानातून तोच घ्यायचा. आता हे बाकीचं साहित्यसुद्धा मी घेतलं आहे, पण ते आता हे काय काय घेतलं आहे हे आपण कृती करताना बघूया. इथे फोडणी करण्यासाठी कढई तापत ठेवली आणि आपण त्यामध्ये आता घालूया तेल. तीन ते चार पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. आता तेल तापलेलं आहे. सगळ्यात आधी आपण त्यामध्ये घालूया मोहरी, नंतर घालूया जिरं, नंतर हिंग आणि हळद. आणि आता आपल्याला घालायची ही उडदाची डाळ आहे ही, आणि ह्या लाल मिरच्या आहेत, ते एकेका मिरचीचे मी दोन दोन तुकडे करून घेतलेत आणि मी ह्या पाच मिरच्या घेतलेत. आता ह्या शिऱ्याला, तिखटा मिठाच्या शिऱ्याला मी लाल मिरच्याच वापरते, कारण त्यांनी स्वाद खूप सुंदर येतो. आणि आता हा घालूया कढीपत्ता. आता या फोडणीमध्ये आपल्याला घालायचा आहे रवा. आता या फोडणीमध्ये हा रवा आपल्याला एकदम छान भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण हा छान भाजणार तेवढा शिरा हा तिखटा मिठाचा चविष्ट होणार. आणि उडदाची डाळ का घालायची, तर उडदाच्या डाळीने त्याला स्वाद एकदम सुंदर येतो. आणि लाल मिरचीचा, आपण हिरव्या मिरचीचा करतो नेहमी, पण ह्या लाल मिरची आणि उडदाची डाळ हे जे कॉम्बिनेशन आहे ते खूप या याला शिऱ्याला चांगलं लागतं. या शिऱ्यामध्ये मी कांदा अजिबात घालणार नाहीये आणि त्याच्यामुळे हा जे कांदा ज्यांना आवडत नाही किंवा घालत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम आहे. पण तुम्हाला जर कांदा पण आवडत असेल तर तुम्ही एखादा कांदा पण चिरून याच्यात घालू शकता.
पण मी मात्र नेहमी कांदा घालत नाही आणि म्हणून मी आज तुम्हाला त्या पद्धतीचा दाखवते. तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. कांदा न घालता सुद्धा हा अतिशय चविष्ट होतो. हा रवा भाजताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवरच भाजायचा, म्हणजे छान भाजला जातो. इथे मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे, पण तुम्ही जेव्हा शिरा हा कराल तेव्हा तुम्ही दोन शेगड्या असल्या तर एका शेगडीवर तुम्ही रवा भाजायला घेऊ शकता आणि दुसऱ्या शेगडीवर तुम्ही पाणी आधण ठेवू शकता. तसं पण केलेलं चालेल, कारण या शिऱ्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. हा बघा रवा आता हा छान खरपूस भाजून झालाय आपला. आता आपण यामध्ये घालूया मीठ. मीठ आपल्या आपापल्या चवीनुसार घालावं. मिठानंतर यामध्ये मी घालणार आहे आता ही चमचाभर साखर. साखरेने पण याला चव खूप चांगली येते. आता हा भाजून झालाय आपला रवा. आपण ह्याच्यामध्ये आता ते आधण केलेलं पाणी आहे की नाही ते घालूया. आणि हे पाणी साधारण मी घेताना एका वाटीला दोन वाट्याप्रमाणे घेतलं आहे, म्हणजे आता दोन वाट्यांना मी चार वाट्या पाणी ॲक्च्युअल आपल्याला लागतं, पण रव्या किती फुगेल याच्यावर पण अवलंबून असतं, म्हणून अजून मी एक वाटी पाणी जास्त तापत ठेवलं आहे. आता लागेल तसं आपण ते घालायचं. आधी हा रवा बुडेपर्यंत घालायचंच आणि मग लागलं तर मग नंतर घालायचं. हा बघा रवा बुडेपर्यंत आपण पाणी घातलं आहे, पण आपण पाणी उकळलेलं चांगलं गरम घातलं की नाही त्यामुळे तो लगेचच शिजायला सुरुवात झाली. आता आपण गॅस बारीकच ठेवलेला आहे आणि आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. आपण याच्यावर झाकण ठेवून याला दणकून वाफ आणायची, म्हणजे तो चांगला मोकळा होईल. आता दोन मिनटं झालेत, आपण आता झाकण काढूया आणि ढवळून घेऊया. हे बघा असं छान मोकळा होतो. रवा शिजायला काही फार वेळ लागत नाही, कारण आपण भाजून तर चांगला घेतलेलाच असतो आणि आपण पाणी त्याला आधण पाणी घातलेलं आहे, त्यामुळे पटकन तो मोकळा होतो. हा शिरा आपण तेलात केला आहे की नाही, पण एक आता आयडिया करायची आणि त्याच्यावर एक चमचा असं भरून साजूक तूप घालायचं. हे घातलेलं तूप आता मी ढवळून घेते.
असं वरनं तूप घातल्यामुळे काय होतं, त्याला तुपाचा फ्लेवर एकदम सुंदर येतो. आपण जर आधीच तुपाची फोडणी केली असती तर तेवढासा फ्लेवर तुपाचा त्याला येत नाही, पण असं जे हे आता वाफेवर आपण घातलं की नाही तूप, त्याचा फ्लेवर एकदम खूप सुंदर येतो. सगळ्यात शेवटी घालायची आपल्याला ही कोथिंबीर. आता कोथिंबीर घातल्यावर हा तिखटा मिठाचा शिरा खाण्यासाठी तयार आहे. खायला देताना तुम्ही जर याच्यावर लिंबू पिळलं तर अजूनच तो छान लागतो. कशी वाटली ही आजची रेसिपी तुम्हाला? म्हणजे क-, वेळ पण कमीत कमी, साहित्य पण कमीत कमी आणि एवढं करून हा इतका टेस्टी होतो तिखटा मिठाचा शिरा की वा वा, एकदा तुम्ही नक्की करूनच बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता आपण परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.